शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव आणि बाजारपेठ उपलब्ध करून देणाऱ्या ई नाम मंचामुळे दलालांचं वर्चस्व संपुष्टात, शेतकऱ्यांच्या उत्पन्नातही वाढ, केंद्रीय कृषी मंत्र्यांची राज्यसभेत माहिती. केंद्र आणि राज्य सरकारांच्या समन्वित प्रयत्नांमुळे विशेषतः आदिवासी भागात बालमृत्यू आणि मातामृत्यूंच्या प्रमाणात लक्षणीय घट, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री पीट हेगसेथ यांच्याशी दूरध्वनीवरून साधला संवाद. द्विपक्षीय संरक्षण संबंध व्यापक आणि अधिक दृढ करण्यावर चर्चा. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. 5 वर्षांनंतर रेपो दरात 25 बेसिस पॉईंटची कपात, रेपो दर 6.25 टक्क्यांवर. चालू आर्थिक वर्षात विकास दर 6.7% राहण्याचा रिझर्व्ह बँकेचा अंदाज. अन्नधान्यावरील महागाई दर कमी होण्याची अपेक्षा बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी केली व्यक्त. बांगलादेशचे संस्थापक शेख मुजीबुर रहमान यांच्या ऐतिहासिक निवासस्थानाच्या विध्वंसाबद्दल भारताकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त. इस्रायलनं गाझामध्ये नरसंहार केल्याचा निर्वाळा देणाऱ्या आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयावर निर्बंध लादणाऱ्या कार्यकारी आदेशावर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची स्वाक्षरी. राज्याच्या संरक्षण उत्पादन धोरणामुळे देशाचं खरं डिफेन्स क्लस्टर हे महाराष्ट्र आणि पुण्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. निबे डिफेन्स अँड एरोस्पेसच्या अत्याधुनिक क्षेपणास्त्र संकुलाचं केलं उद्घाटन. गडचिरोलीतील लोह खनिज उच्च दर्जाचं असून येत्या 5 वर्षात गडचिरोली स्टील हब म्हणून उदयास येईल. ॲडव्हान्टेज विदर्भ परिषदेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला विश्वास. शक्तिपीठ महामार्ग जनतेवर लादणार नाही असं सांगत समृद्धीसारखाच या शक्तिपीठ महामार्गाचा विरोध देखील मावळेल, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आशावाद. महाविकास आघाडीतून अनेकांचे पक्षप्रवेश महायुतीत होणार असल्याचा उदय सामंत यांचा दावा शिवसेना उबाठा पक्षानं फेटाळला, जाणून बुजून अफवा पसरवत असल्याचा आरोप. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत 19 सुवर्णपदकांसह महाराष्ट्राची एकूण पदक संख्या पोहोचली 94वर.